आपण पाहताय Mahadhurala.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. नगरपालिका निवडणुकीची धामधूम आता चार दिवसावर आलेली आहे. या नगरपालिकेत दोनशेपेक्षा अधिक नगरसेवक आणि काही नगराध्यक्ष निवडून येणार आहेत आणि हे सगळे मतदान करणार आहेत पुढच्या विधान परिषदेच्या निवडणुकीला, कोल्हापूर विधान परिषदेच्या निवडणुकीला. त्यामुळं सगळ्यांचं लक्ष आहे या नगरपालिकेच्या निकालाकडं. त्यामुळं दोन वर्षानंतर कोल्हापूर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मधनं जो काय आमदार विधान परिषद निवडून येतो त्याची निवडणूक आहे, जे साधारणतः डिसेंबर सत्तावीस म्हणजे तब्बल दोन वर्ष आहेत. पण त्याची तयारी ही नगरपालिकेत होणार आहे, कारण साधारणतः चारशे एकोणनव्वद नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य यासाठी मतदान करणार आहेत आणि त्यामधले तब्बल दोनशेपेक्षा अधिक मतदार हे तीन तारखेला ठरणार आहेत. त्यामुळं आमदार व्हायचं असेल तर या मतदारांच्यावर किंवा हे मतदार अधिकाधिक आपले असावेत हे आता ठरवणं निश्चित आहे. त्यामुळे हेच ठरवण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये जोरदार चुरस सुरू आहे. दोन वेळा या मतदारसंघातून आमदार सतेज पाटील हे निवडून आले. एकदा त्यांनी माजी आमदार महादेवराव महाडिक यांचा पराभव केला आणि दुसऱ्यांदा राजकीय भूकंप झाला आणि अमल महाडिक यांनी माघार घेतली आणि सतेज पाटील हे बिनविरोध झाले. आता हॅट्रिक करण्यासाठी ते सज्ज आहेत. म्हणजे अठ्ठावीसला जेव्हा ही निवडणूक होईल, जानेवारी अठ्ठावीसला जेव्हा ही निवडणूक होईल तेव्हा आमदार सतेज पाटील हे पुन्हा या मैदानात असतील. कदाचित करवीर मतदारसंघातून सुद्धा त्यांना एक रस असू शकतो, पण सुरुवात अठ्ठावीसला आहे, करवीरची निवडणूक एकोणतीसला आहे. त्यामुळं आमदार सतेज पाटील हे हॅट्रिक करण्यासाठी विधान परिषदेच्या मैदानात उतरणार हे जवळजवळ नक्की आहे. पण त्यांना रोखण्यासाठी आत्तापासूनच जोरदार फिल्डिंग लागली जाते आणि ती त्याची पहिली फिल्डिंग ही नगरपालिका निवडणुकीत लागलेली आहे. कारण कोल्हापूर महापालिकेतले एक्क्याऐंशी नगरसेवक, इचलकरंजीतले पासष्ट आणि जिल्हा परिषदेचे अडुसष्ट हे सगळे सोडलं, हे वगळता नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात दोनशेपेक्षा अधिक नगरसेवक हे निवडून येणार आहेत, ते मतदान करणार आहेत. त्यामुळे शिरोळ, पेठवडगाव, कुरुंदवाड, मलकापूर, पन्हाळा इथं वीस तब्बल नगर प्रत्येकी वीस नगरसेवक आहेत. याशिवाय कागलला तेवीस आहेत, गडहिंग्लजला बावीस आहेत, हुपरीला एकवीस आहेत, जयसिंगपूरला तब्बल सव्वीस नगरसेवक निवडून येणार आहेत. एकूणच नगरपालिकेतल्या नगरसेवकांची संख्या मोठी आहे जे विधान परिषदेला मतदान करणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आपले मतदार निवडून यावेत यासाठी काही इच्छुक आता प्रयत्न करतात. त्या सगळ्यात पहिल्या नंबरचे इच्छुक आहेत रा आमदार राजेंद्र पाटील यांचे बंधू संजय पाटील यड्रावकर. संजय पाटील यड्रावकर हे मैदानात उतरणार विधान परिषदेच्या. त्यामुळे कुरुंदवाड, जयसिंगपूर, शिरोळ, इचलकरंजी, हातकणंगले या चार पाच ठिकाणी ते मोठ्या प्रमाणात आपली ताकद लावून अधिकाधिक नगरसेवक, म्हणजे किमान शंभरपेक्षा अधिक नगरसेवक आपले कसे निवडून येतील यासाठी त्यांनी फिल्डिंग लावले. त्यामुळे सतेज पाटील यांचा पहिला मोठा स्पर्धक असेल ते संजय पाटील यड्रावकर. त्यानंतर आणखी काही जण इच्छुक आहेत. हे यड्रावकर आहेत, हे शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं निश्चितपणे इच्छुक असतील. दुसरे इच्छुक आहेत सत्यजित नाना कदम, हे सुद्धा कोल्हापूर महापालिकेत शिवसेनेच्या अधिकाधिक जागा निवडून आणून या स्पर्धेत उतरू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं भाजप. भाजपच्या वतीनं सुद्धा काही जण निश्चितपणे इच्छुक आहेत. त्यातलं पहिलं सगळ्यात नाव आहे, अजूनही भाजपमध्ये प्रवेश नाही पण प्रवेश झाल्यात जमा आहे, ते म्हणजे समरजित घाटगे. दहा वर्षाचा संघर्ष एका मिनिटात संपून त्यांनी आता मुश्रीफांच्या हातात हात घातलाय. मंत्री मुश्रीफ हे एकोणतीसला पुन्हा निवडणुकीला उभारणार आहेत, पण ती स्पर्धा अठ्ठावीसलाच संपवावी अशी त्यांची इच्छा आहे आणि अठ्ठावीसला जी काही विधान परिषद निवडणूक होईल त्यामध्ये समरजित सिंह घाटगे हे भाजपच्या वतीनं मैदानात उतरू शकतात. ज्या पद्धतीनं मंत्री मुश्रीफ आणि घाटगे यांच्या समझोता झाला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच हा समझोता केलेला हे झाकून राहिलेलं नाही आणि त्याचवेळी शब्द दिला गेलाय की भाजप प्रवेश आणि दुसरं स्थानिक स्वराज्य संस्थेतून समरजित घाटगे यांना उमेदवारी. उमेदवारी ही मुश्रीफांना सुद्धा चांगली आहे, कारण त्यांचा मोठा स्पर्धकच एकोणतीसच्या निवडणुकीतून बाजूला होणार आहे. त्यामुळे समरजित घाटगे हे सुद्धा सतेज पाटील यांच्या विरोधात मैदानात उतरू शकतात भाजपच्या वतीनं. राष्ट्रवादीच्या वतीनं आणखीन एक नाव येऊ शकतं पुढं, ते म्हणजे स्वर्गीय पी एन पाटील यांचे सुपुत्र राहुल पाटील यांनाही प्रवेश देताना राष्ट्रवादीने शब्द दिल्याची चर्चा आहे. पण त्यांच्याकडं किती नगरसेवक, किती जिल्हा परिषद सदस्य असतील यावरच त्याचा उमेदवारी द्यायचं की नाही हे ठरेल. कारण ज्याच्याकडं किमान पन्नास ते शंभर नगरसेवक असतील तो या उमेदवारीसाठी स्ट्रॉंग राहणार आहे आणि ती एकूण स्ट्रॉंग म्हणजे होण्यासाठी राहुल पाटील यांना मोठी कसरत करावी लागणार आहे, कारण त्यांच्याकडे फक्त जिल्हा परिषद आहे, नगरपालिका त्या भागात नाही आहे त्यांच्या एकूण ह्याच्यात. आणखीन एक नाव भाजपच्या वतीनं पुढे येऊ शकतं, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका महाडिक किंवा खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक. शौमिका महाडिक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून अतिशय चांगलं काम केलं. गेल्या वेळच्या राजकीय काही तडजोडीमुळं अमल महाडिक यांना माघार घ्यावी लागली, त्यामुळं त्याचा वचपा काढण्यासाठी शौमिका महाडिक यांना सतेज पाटील यांच्या विरोधात उभं केलं जाऊ शकतं. आणखीन एक भाजपच्या वतीने गेले दोन तीन महिने नाव सुरू आहे, ते म्हणजे अनिल मादनाईक सावकार, म्हणजे जे ते सुद्धा याच शिरोळ पट्ट्यातलं आहे, म्हणजे त्यांचे एकूण त्या भागात ताकद आहे. त्यामुळं राजेंद्र पाटील यड्रावकर किंवा सावकार मादनाईक ही दोन नावं या भागातून येऊ शकतात. भैया मानेंचं नाव म्हणजे प्रताप उर्फ भैया मानेंचं नाव आता बाजूला पडले, कारण त्यांच्या पत्नीला कागलमध्ये नगरसेवक पद दिलेलं आहे. त्यामुळं पदवीधर मतदारसंघातूनही त्यांची आता एकूण बाजूला पडेल अशी चिन्ह आहेत. अजून वेळ आहे त्याला, एक वर्ष निवडणूक आहे. त्यामुळं आत्ताच या घडीला चंद्रकांत दादा आपली ताकद मोठ्या प्रमाणात भाजपच्या सोबत किंवा महायुतीच्या सोबत उभं करतील. मंत्री मुश्रीफ असतील, सगळ्यात महत्त्वाचं पालकमंत्री प्रकाश आबिटकरही असतील. भाजपच्या वतीनं इचलकरंजीचे माजी आमदार सुरेश हाळवणकर हे सुद्धा मैदानात उतरू शकतात, कारण प्रकाश आवाडे यांना पक्षात घेताना किंवा राहुल आवाडे यांना आमदार करताना सुरेश हाळवणकर यांना विधान परिषदेवर घेण्याचा शब्द देण्यात आला होता. वर्षपूर्ती झाली पण अजूनही हा शब्द पाळला गेला नाही, त्यामुळं त्यांना कदाचित या विधान परिषदेसाठी सुद्धा भाजप संधी देऊ शकते, कारण इचलकरंजीत सध्या भाजपची ताकद चांगली आहे. इचलकरंजी महापालिकेसह इतर नगरपालिकेत आणि जिल्हा परिषदेत जर भाजपचे बहुतांशी नगरसेवक निवडून आले तर सुरेश हाळवणकर यांच्याही नावाचा उमेदवार म्हणून भाजप विचार करू शकते. शिंदे सेना जर मैदानात उतरली तर यड्रावकरच हे नाव असेल आणि यड्रावकरांच्या पाठीशी यड्रावकरांसह आबिटकर आणि एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपली ताकद लावतील. राष्ट्रवादीचा उमेदवार जर रिंगणात आला म्हणजे राष्ट्रवादीचे समरजित घाटगे सुद्धा राष्ट्रवादीच्या चिन्हावर उभं राहू शकतात. राजकारणात कधी काही होऊ शकतं. घाटगे आणि मुश्रीफ एकत्र आले याचा अर्थ राजकारणात, कागलच्या राजकारणात असू दे किंवा कुठल्याही राजकारणात काही होऊ शकतं हे या दोघांनी एकत्र येऊन दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीला जागा द्यायची वेळ आलीच तर समरजित घाटगे राष्ट्रवादीच्या चिन्हावर उभं राहू शकतील. पण तोपर्यंत ते राष्ट्रवादीत जाणार नाहीत, कारण आत्ता त्यांचा प्रवेश भाजपमध्ये जवळजवळ नक्की झालेला आहे. त्यामुळे काही झालं तरी ही जागा भाजपला घेऊन समरजित घाटगे यांना मैदानात उतरलं जाऊ शकतं. अजून दोन डिसेंबरला मोठा भूकंप होणार आहे, तेव्हा जर हे सगळे पक्ष वेगवेगळे झाले तर यड्रावकरांच्या विरोधात समरजित घाटगे, समरजित घाटगे यांच्या विरोधात सतेज पाटील अशी लढाईसुद्धा तिरंगी होऊ शकते. त्यामुळं वेळ आहे, पण दोनशे मता दोनशेपेक्षा अधिक मतावर या तिघांचा सध्या डोळा आहे. त्यामुळंच समरजित घाटगे यांनी आता कागल, मुरगुड, चंदगड, गडहिंग्लज या भागात ताकद लावायला सुरुवात केली आहे. आपले अधिकाधिक नगरसेवक कसं निवडून येतील हे पाहायला सुरुवात केली आहे. तिसरीकडं यड्रावकरांनी आपली ताकद तीन चार नगरपालिकेत आता घातली लावलेली आहे आणि या सगळ्यांना रोखण्यासाठी आमदार सतेज पाटील यांनीही लक्ष घातलेलं आहे. काही ठिकाणी त्यांनी आता प्रचार दौरे सुरू करून अधिकाधिक महाविकास आघाडीचे नगरसेवक कसं निवडून येतील याची चाचपणी सुरू केली आहे, फिल्डिंग लावली आहे. सध्या तरी आशादायक चित्र नाही, पण कधी काही होऊ शकतं. सध्या महायुतीचे अनेक महा म्हणजे या निवडणुकीत विशेष म्हणजे महायुतीच एकमेकांच्या विरोधात उभं टाकलेलं आहे. काही ठिकाणी काही ठिकाणी काँग्रेस आणि भा भाजपची युती आहे. त्यामुळं नगरसेवक कोण निवडून येतोय आणि तो नंतर कोणाबरोबर राहणार हे महत्त्वाचं आहे. सध्या तरी आपल्या गटाचा, आपल्याला मानणारा, आपल्याला मतं देणारा नगरसेवक निवडून यावा यासाठी सगळ्यांची धडपड सुरू आहे. निवडणुकीला वेळ आहे, पण मतदार ठरवण्याची ही वेळ योग्य आहे, म्हणून तर सगळ्यांनी आता यामध्ये अधिक लक्ष घातलेलं आहे. सतेज पाटलांना हॅट्रिक करायची आहे आणि त्यांची हॅट्रिक चुकवण्यासाठी अनेकांना मैदानात उतरायचं आहे आणि मैदानात उतरण्यासाठी आपली ताकद दाखवायची हीच योग्य वेळ आहे आणि तीच योग्य वेळ साधण्यासाठी सगळ्यांची धडपड सुरू आहे. पाहूया आता नेमकं काय होते. तीन तारखेला कळेल कोण कोणाचे किती नगरसेवक निवडून येणार आहेत आणि कोणाचे मतदार किती फिक्स होणार आहेत. धन्यवाद. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील, आपल्याला राजकारणाची आवड असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.